एशियन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिस अहमद. पाहूया ठळक बातम्या.
डॉक्टर आसिया फिरदौस अमीन यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार प्रदान. दिनांक नऊ मार्च रोजी हिंगोली येथील नगर परिषदेच्या शिवाजीराव देशमुख सभागृहात यशवंत संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कुराडे यांच्या हस्ते डॉक्टर आसिया फिरदौस अमीन यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार देण्यात आला. आळंदी येथील यशवंत संघर्ष समितीतर्फे राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आले होते. देवांची आळंदी येथे असलेल्या यशवंत संघर्ष समिती यांच्यातर्फे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. डॉक्टर आसिया फिरदौस अमीन यांचे हिंगोली येथील मानवता हॉस्पिटल सेवेत कार्यरत आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल जिल्हाभरातून डॉक्टर आसिया फिरदौस अमीन यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.